कमीत कमी दरामध्ये उच्च प्रतीचे खाद्य आपण बनवू शकतो. नमस्कार, माझं नाव राजस भास्कर घोगरे. मी कन्हैय्या ॲग्रोमध्ये ॲज अ ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आज आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना व दूध उत्पादकांना कन्हैय्या ॲग्रोची जी खाद्य बनवण्याची प्रक्रिया आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहोत. सर्वप्रथम उच्च प्रतीचे खाद्य बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो देखील उच्च प्रतीचा खरेदी करणं हे खूप महत्त्वाचा भाग आहे. जे शेतकरी आम्हाला कच्चा माल पुरवू शकतात किंवा ज्यांच्याकडे त्याची अवेलेबिलिटी आहे ते देखील आम्हाला कॉन्टॅक्ट करून कच्चा माल हे आम्हाला सप्लाय करू शकतात योग्य दरामध्ये. कच्चा माल खरेदी करताना किंवा केल्यानंतर त्याची जी अनलोडिंगची प्रोसेस आहे त्यामध्ये प्रत्येक बॅगची तपासणी करून घेणे, त्याच्या चाचण्या करून घेणे, तो योग्य प्रकारचा कच्चा माल आहे हे तपासून घेणे हे खूप महत्त्वाचे असते. तो टप्पा आपण पार करतो. त्यानंतर ते वापरताना फिफो पद्धतीने वापरणे हे खूप गरजेचे असते. फर्स्ट इन फर्स्ट आउट ही जी पद्धत आहे, जो कच्चा माल प्रथमतः अनलोड झालेला आहे तोच कच्चा माल प्रथमतः वापरणे हे उच्च प्रतीचे खाद्य बनवण्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे. आपण त्यानंतर आपल्याकडे ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, ज्यामध्ये जे फॉर्म्युलेशन्स आपल्याला दिलेले असतात त्या फॉर्म्युलेशन्स प्रमाणे 1000 किलोची एक बॅच बनवली जाते. सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचप्रमाणे योग्य फॉर्म्युलेशन हे देखील खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे कमीत कमी दरामध्ये उच्च प्रतीचे खाद्य आपण बनवू शकतो. त्यानंतर <clears throat> जे फॉर्म्युलेशन आपण सेव्ह करतो ते एक टनाचं फॉर्म्युलेशन होऊन त्याची एक बॅच तयार होते 1000 किलोची. त्या बॅचचं पुढे ग्राइंडिंग केलं जातं, त्यानंतर त्याचं मिक्सिंग केलं जातं, त्यानंतर त्याचं कंडिशनिंग केलं जातं, मग त्याचं पॅलेटायझिंग होतं, मग तो माल गरम असतो त्याचं कूलिंग केलं जातं आणि त्यानंतर तो माल हा पॅकिंगसाठी पाठवला जातो.